बिग बॉस मराठी सीझन 5 मध्ये रंगलेत दोन वाघिणींचे भांडणं आणि वातावरण झालंय खूप गरम. नेमकी काय मॅटर हा झालाय या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, त्या दोन वाघिणी आहेत अंकिता आणि निक्की. तुम्हाला माहिती आहे की अंकिता आणि निक्की या पहिल्यापासून खूप डेंजर दुश्मन आहेत. तर मित्रांनो, थोडा वेळ आधी आपण एक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की अंकिता निक्कीला बदक तोंडी म्हणून चिडत होती व त्यानंतर निक्कीचा सहनशीलतेचा पारा तुटला आणि निक्की तिला बोलली की तू नॉमिनेशनमध्ये आली ना म्हणून तू बिथरलेली आहे, कारण की तुला काहीच वोटिंग पडणार नाही आणि ह्या आठवड्यात तूच घराच्या बाहेर जाणार आहे व तो तू घराच्या बाहेर जाशील ना तेव्हा मी तुला रामराम ठोकणार आहे. व असं बोलल्यानंतर अंकिता पण खूप चिडली आणि अंकिता बोलली की मला महाराष्ट्रातील जनता वाचवणार आहे. त्यानंतर मित्रांनो, निक्की बोलली तुला महाराष्ट्रातच जाऊन दे, तुला कोकणातले लोक पण वोटिंग करणार नाही आहेत, कारण की त्यांना पण इतका बकवास कंटेस्टंट बिग बॉसच्या घरात नको आहे. व असं बोलताच अंकिता तिच्यापाशी गेली आणि जोरात हातवारे करून भांडणं करायला लागली व त्यावर निक्कीने तिचा हात झटकला. त्यानंतर घरच्यांना कळलं की हे वातावरण खूप तापलेलं आहे आणि घरच्यांनी मध्ये भाग घेतला आणि त्या दोन्ही वाघिणींचे भांडणं थांबवण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, ह्या दोघींचं जे वातावरण आहे आता ते खूप डेंजरसली पेटलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं की अंकिता निक्कीला शब्दांच्या भाषेत खाली पाडेल की निक्की तिच्या किरकिऱ्या आवाजामध्ये अंकितालाच गार करेल? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.